शिर्डी लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या नेत्यांनी कंबर कसली आहे. आज अकोले तालुक्यात उद्योगमंत्री उदय सामंत, दादा भुसे, राधाकृष्ण विखे पाटील आणि महायुतीच्या नेत्यांची बैठक तसेच सभा संपन्न झाली. या सभेला अकोले तालुक्यातील कट्टर विरोधक असणारे पिचड लहामटे हे एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. तर एकमेकांच्या विरोधात लढणारे आम्ही आता एकत्र आलोय. ही निवडणूक आमदार लहामटेंची किंवा वैभव पिचड यांची नाही, तर ही निवडणूक मोदींची आहे. त्यामुळं आपले मतभेद विसरून कामाला लागा आणि लोखंडेंना विजयी करण्यासाठी एकजुटीनं काम करा, अशी विनंती माजी मंत्री मधुकर पिचड यांनी आपल्या भाषणातून केली आहे.
आपसात लढणारे आम्ही सगळे लोक एकत्र आलेल्या निवडणुकीत आणि हे निवडणूक आमची कोणाची नाही, लोखंडेचे नाही, माझी नाही, लहामटे आमदारांची नाही, वैभवरावचे आमदार नाही. ही निवडणूक या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे आणि मोदी साहेबांचा विजय हा आमचा विजय. मोदी साहेब आपसात लढणारे आम्ही सगळे लोक एकत्र आलेल्या निवडणुकीत आणि हे निवडणूक आमची कोणाची नाही, लोखंडेचे नाही, माझी नाही, लहामटे आमदारांची नाही, वैभवरावचे आमदार नाही. ही निवडणूक या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे आणि मोदी साहेबांचा विजय हा आमचा विजय. मोदी साहेबांचा विजय, मोदी साहेबांचा विजय झाला तर आपल्याला आमच्या भविष्यातल्या पिढीचं स्वप्न साकार होतील, विकासाच्या कार्यक्रम भेटेल. ते हे काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की सगळ्या मतभेद विसरून एकजुटीनं एकमतानं सदाशिवराव लोखंडे, सदाशिवराव त्यांचे नशीबवान आहेत की त्यांना दर निवडणूक संधी भेटली आणि त्या पद्धतीनं ते निवडून येतात. या वेळेला अडचण होती तर मोदी साहेब तुम्हाला अडचण मदतीला आले. आपसात लढणारे आम्ही सगळे लोक एकत्र आलेल्या निवडणुकीत आणि हे निवडणूक आमची कोणाची नाही, लोखंडेचे नाही, माझी नाही, लहामटे आमदारांची नाही, वैभवरावचे आमदार नाही. ही निवडणूक या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे.